खूप दिवसानंतर खूप छान असं क्लायमेट झालं होतं पावसाचं आणि अचानक मी शूट करायला घेतलं. छान वाटत होतं, गार एकदम हवा सुटली होती आणि मातीचाही सुगंध खूप सुंदर असा सुटला होता. त्याच्यामुळे मग
हाय हॅलो नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अँड जॅक जेनी या यूट्यूब चॅनलवर. तर व्हिडिओ बनवायचा निमित्त एकच आहे की जोरदार पाऊस आलेला आहे बऱ्याच दिवसानंतर, कदाचित परतीचा पाऊस असेल. तर तुम्हाला मी दाखवते, अगदी मुसळधार पाऊस आहे, म्हणजे जसा जून महिन्यामध्ये लागतो तसा. आणि मातीचा सुगंध एवढा सुंदर सुटलाय ना, छान वाटतंय मस्त. मी तर एन्जॉय करते, तुम्ही सुद्धा करा. तर दाखवते तुम्हाला कसा पाऊस लागतोय, वारा पण खूप आहे, बघूया.
बघा सोसाट्याचा वारा आहे आडस सुटलेला आणि आम्ही जिकडे राहतो तिकडे हे बघा कसं झालंय. हा पाऊस म्हणजे पाऊस एकदम डेंजर पडतोय बघा, मोठे मोठे टिपके आहेत.
इकडे आम्ही जे काय सामान होतं ते उचललं आणि इकडे ठेवलं आणि मस्तपैकी इकडे कचरा वगैरे होता तो साफ केला आणि मस्त सगळं धुवून घेतलेलं. आणि आज पावसाने आगमन करून वाट लावली सगळ्याची. मला वाटलं ऊन पडलं म्हणून मस्त जरा सुकेल आणि बसायला भेटेल आपल्याला इथे, कारण गरमी खूप वाढली आहे, त्याच्यामुळे जरा इथे छान वा-, वारा वगैरे येतो बाहेर. तर असा आहे आमचा हा बाहेरचा एरिया. खूप जास्त पाऊस आहे, छान आहे इकडे. इकडे मी रील्स पण शूट केलेत, देसी जुगाड. हा बघा बघा इकडून जे पाणी येतंय ना, आणि इकडे वरती असं थोडंसं कागद वगैरे आहे, तर हे सगळं पाणी आता इथून जाते. अशा प्रकारे आमच्या इथं सगळं ओलं ओलं झालं आहे. आणि हे मला झाड आहे ना, अं, जिथे स्मार्ट श्रावण सखीमध्ये मी भाग घेतलेला ना तिथे भेटलाय. आणि आता हे एवढं फुललंय, मस्त छान वाटते. आम्ही, अं, आता दिवाळी येते तर आम्ही असं थोडंसं डोक्यामध्ये आणलं की घरी आहे तर जॅकचं काम सुद्धा चालू आहे आणि इकडे असं आम्ही घरगुतीच कंदील बनवायचं ठरवलंय.
रेडी झाल्यानंतर बघा.
आपल्या हां पूर्ण रेडी झाल्यानंतर आम्ही दाखवूच तुम्हाला. ह्याच्यामध्ये बल्ब वगैरे सोडणार आणि मस्त इकडे हे सामान आणलंय जॅकने एवढं. आणि दिवाळीत अजून काय काय करणार आहे ते पण दाखवू आम्ही तुम्हाला.
आमच्या साहेबांची कृपा. चला आता थोडं लाईट सुद्धा गेली आमच्याकडे आणि आता थोडंसं बॅटरीवर काय जमेल तेवढं करू आम्ही. आता आम्ही इकडे दरवाजातच बसलोय कारण लाईट सुद्धा नाही आणि एवढा पाऊस लागून सुद्धा गरमी खूप जास्त होते आणि बाहेर मस्त थंडावा असल्यामुळे हवा सुटली जरा आणि चमकतंय, तुम्ही बघताय चमकत सुद्धा आहे, गडगडतंय पण तुम्हाला कदाचित आवाज येत असेल तर. ऐकलं त्याने पण <laughs> तुम्हाला आवाज ऐकण्यासाठी त्याने जोरातच ढोल वाजवले. सो असं चालू आहे आमचं काम इकडे. बघूया कसं काय होतंय ते आणि मग तुम्हाला दाखवू आम्ही पुढे. म्हणून मी ते जॅक सोबत येऊन बसली कारण मला थोडीशी भीती वाटते गडगडत त्याची.
गुडगुड गुडगुड मामा आला.
आवाज बघ, आवाज मस्त.
मामाचा आवाज, गुडगुड मामाचा. मोबाईल चमकतोय बघ केवढ्यांत.
हम्म.
मी सांगते एकटाच ये, एकटाच ये काय मरो ते मासे नसले तरी मला काय मासे येणारच संध्याकाळी.
जॅकचे कस्टमर खूप खूप लांबून लांबून येतात. खरंच आम्ही खूप लकी आहोत त्यासाठी.
हा दोन साईड झाल्या, ही एक साईड आणि ही एक साईड आणि ही एक साईड आणि ही एक साईड टाकतात ब्लू. ह्या दोन ह्याच्या पट्ट्या पडतील ना आता. वाश बाउंड्री
आणि जॅ जर पाऊस कमी झाला प्रॉपर संध्याकाळपर्यंत तर जॅकचा एक फ्रेंड येणार आहे. कुठून रे?
मिरकरवाडा
मिरकरवाडा. म्हणजे तुम्ही विचार करा कुठून कुठून कस्टमर येत आहे. साखर तर इकडून सुद्धा आलेले आहेत. तर तो फ्रेंड जॅकचा आहे तो मच्छी घेऊन येणार आहे आमच्यासाठी. आणले तर नक्की दाखवेन मी तुम्हाला.
जुबैर जुबैर
Thank you दादा. जॅकवर खूप जास्त जीव आहे त्याच्या फ्रेंड्स लोकांचा, सगळे सपोर्टिव्ह आहेत, म्हणून तर एवढ्या लांब यायची सुद्धा त्यांची तयारी असते. काय वाटतंय जॅक तुला?
येस. हे बघ एक सांगू, सांगायचं झालं तर आपला शब्द आणि काम चांगलं असेल ना, कोणी दुनियेवर कुठं पण येतं.
येस.
कोणी असो.
आणि जॅकचं काम तर खूप भारी आहे. तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल त्याचं काम एकदम प्रॉपर. असं म्हणजे करायचं म्हणून तो कधीच कोणतं काम करत नाही. त्याला वेळ गेला तरी चालेल, पण ते शंभर टक्के काम असणारच त्याचं. सो म्हणून तो घरी जरी असला, त्याचं काम जरी सुटलं तरी मला त्या बाबतीत टेन्शन नसतं, कारण मला खूप जास्त ट्रस्ट आहे त्याच्या कामावर. तो घरी असला तरी आम्ही आमचं पोट भरू शकतो. सो लवकरच आम्ही काहीतरी नवीन करणार आहोत आणि तो सुद्धा ब्लॉग मी करेन नक्कीच आणि तुम्हाला दाखवेन.
ग्रँड असेल, ग्रँड
ब्लॉकबास्टर, येस, ग्रँड असणार आहे.
ग्रँड ग्रँड
ग्रँडच बोलली.
गँड नाही. This is grand, not a gand. Gand असणार आहे.
so मी नक्कीच त्याचा सुद्धा ब्लॉग पोस्ट करणारच आहे.
यस.
आणि ज्यांना ज्यांना वाटतंय ना की म्हणजे जॅक घरी बसला तर तो काय करेल किंवा आमच्याशिवाय तो अधुरा असेल, असं ज्यांना जो मोठा गोड असा गैरसमज झालेला आहे ना, त्यांच्यासाठी हा धमाका असणार आहे. सो लवकरच आम्ही तो धमाका करणार आहोत. फक्त तुमचं सर्वांचं प्रेम, सपोर्ट आमच्या पाठीशी असू दे बस. हां, सो चला पुढे बघूया अजून काय काय दाखवता येणार आहे ते.
बघा बघा.
इकडे फर्स्ट विनर मी, सेकंड विनर बाय, बाय म्हणजेच सिद्धी कोकरे
कुरकुरे.
आणि हरलेला आहे अमर. खेळून आलोय घरी, आता जेवायला भूक लागली आणि संध्याकाळी भाई बाबा आलेले मच्छी वगैरे घेऊन. तर उद्या गुरुवार आहे, मग केवढी मच्छी खाऊ शकत नाही, उद्या तर खाणार नाही, त्याच्यामुळे मग परवा खायचं आहे. तर आम्ही फ्रीजमध्ये ठेवलं आहे वहिनींच्या इथे. तर सो आता मच्छी नाही करायची, संडेची फ्राय केलेली मच्छी आहे. आता जेवूया. मजा आली पण लुडो खेळायला. चला, आणि पाऊससुद्धा आता थांबलाय, तरीसुद्धा गरम होते पाऊस एवढा लागून पण.
हे झाड आपलं उघडं नाही म्हणून.
हम्म पॅकिंग होतं त्याच्यामुळे मग आतमध्ये थोडीशी हीट आहे घरामध्ये.
इकडे मस्त असं
आमचं जेवण वगैरे झालंय. आता थोडा वेळ काहीतरी टाइमपास करू आणि नंतर आराम. सो बघूया. आणि हा व्हिडिओ माझा Random व्हिडिओ असणार आहे, कारण मी अचानक भयानक पाऊस आला म्हणून करायला घेतलेला. सो इकडे आहे जॅक.
उठा.
आता तो काम करतोय. काम म्हणजे काय, अंथरूण घालतोय.
सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी,
सोबतीला माझे स्वामी, उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये फळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
वेदनेचा श्री स्वामी समर्थ.
केलेत कांदे पोहे सकाळी सकाळीच आणि चहा चालू आहे आमचा.
श्री या खायला
येस. सो आपला नेक्स्ट डे चालू झालेला आहे, रुटीन चालू झालंय आमचं. सो बघूया काय काय घडतंय आजच्या दिवसामध्ये ते दाख. कामं झालेत आणि इकडे जॅकने शेळी काढलेत काकींच्या झाडाची.
चोरून
चोरून नाही, सांगून. मालकीन बघ इकडे आहे.
होय, हे आणजा, चमचा आणजा. अगे ते तसंच येणार आहे ते.
दोन शेळी काढलेत कारण अमरला बरं नाही त्याच्यामुळे, त्याच्यासाठी. अगं पाणी पडलं डोक्यावर.
अगे ए पोरी, डोक्यात जो मडकं घालीन ना तुझ्या,
हे बघ मस्त पांढरं पांढरं खोबरं आहे.
मग काळं असतं
हम्म इकडे बाबा बसलेत. आणि
हे सगळं ते.
ये वर ये, वर ये, ये.
अरे मग काय आलं, चांगलं असतं ते.
हे राणी आमची गुणाची बाय. तुला कोण असं घेत नाही ना आबा जवळ? माझी सोनटुरी, तुला पाहिजे खोबरं? ए बाबा खोबरं दे.
चावून घाल तिला. हे बघ इथं आहे.
थांब देते तुला.
तुला जेवण नाही घातलं रे.
हम्म?
केली कुत्री काय काय.
ते बघ खालन खोबरा. मस्त होतं ना? अजून हवं? थांब घालते. सो आता आम्ही रेडी होऊन जातोय फनसोपला आईंकडे आणि तिथून आज लाडूचा बड्डे आहे, सो तिकडे पण जायला जमलं तर जाणार आहोत आम्ही, ते पण मी दाखवेन व्हिडिओमध्ये. सो असेच कंटिन्यू करा. आता आम्ही निघालोय फनसोपला जायला आणि आता ऊन बघा किती आहे, त्याच्यामुळे आम्ही छत्री घेतली.
हेच ते आहे तुला.
<laughs>
सो चला जाऊया पटापट, दुपार झाली आहे, दोन वाजत आलेत. पटापट जाऊन नदी बघूया तिकडे आज आपण काय फराळ करणार आहोत किंवा नाही ते तिथे जाऊन समजेल.
काय
आणि जेवणार सुद्धा आम्ही तिकडे जाऊन जाऊ. हे केस उडलेस. सो चला फायनली आम्ही आलोय घराजवळ.
घामाघूम होऊन
घामाघूम पण झालोय आणि थकलोय जाम. ऊन बघू शकताय, त्याच्यावरूनच कळेल तुम्हाला.
आता बॅक लागली. काय करणार?
बघा आलोय आम्ही घरी, तर जाऊया. आता आम्ही इकडे जेवायला बसलोय,
जारण ब जारण.
इकडे टी व्ही चालू आहे. आम्ही फराळ करायला घेतलाय, त्याच्यात गरम गरम तेल टाकले आणि पीठ, तर ते मी मळून घेणार आहे आणि बनवणार आहे फराळ आम्ही. सो बघूया. लाटून देते मी, इकडे गोळे बनवते.
काय खरं नाही.
यो यो हानी सिंग हम टोपले.
अय यो यो हनी सिंग सिंग तिची डिझाईन तरी बघ. डिझाईन.
कुठं आहे?
गप बसलो ना मी.
हा बघ कुठली उचललीस कशी
एक करंजी उरले आणि सगळ्या करंजा रा जॅक साहेबांनी तळून काढलेल्या आहेत आणि झालंय आपला फराळ.
बोललो झाल्यात.
इथं बघा रंगीत संगीत डिझाईनच्या करंज्या आहेत. कसं वाटतंय तुला?
तिकडून प्लेन मध्ये येतात, मी इकडे डिझाईन मारून पाठवतो.
कसं वाटतंय तुला?
माझ्या कंपनीतल्या करंज्या आहेत.
पण कसं वाटतंय फराळ बनवून?
छान वाटतंय. आई ए आई
ओके, इकडे एवढे करंज्या झालेत बनवून आणि आता ही एक मी खाणार आहे. सो चला,
बाबू, आई हाक मारते जा. गुड्डू ए राणी जाऊ नको तिकडे, तुला दिसणार नाही तसं.
हे बघ इकडे मधमाशांचं पोळ आहे, ते आम्ही बघायला आलोय.
एक मिनिट.
आणि हे बघ
होय हा मधमाशांचा आहे.
मधमाशांचं नाही आहे.
सनसेट बघा मस्त आहे.
अगं होय ग.
अरे राजा, मधमाशांचं हे डसली ना तर मरून जाईल माणूस.
आणि इकडून थोडस तिकडे रत्नागिरी दिसते.
अय तुमचं तुमचं असं नसतं, ते मडकं होतं मग टांग.
मडकं ते बघ, मडकच आहे. पुढे जाऊन बघ.
मी येडा आहे काय?
अरे बघ की पुढे जाऊन.
बरं जातो.
चप्पल घालून ये पहिली.
परी परी है ये परी. बोर काय बोर
बोर बनवते, बोर गोड कडबोळे कडबोळे म्हणतात
मला काय माहित नाही हा, मी फर्स्ट टाइम नाव ऐकते फराळामध्ये.
ते. गुळ किसलेला नाही, किसलं नाही, त्यातला अर्धा राहिलाय.
ह्याच्यातच टाकलाय
इथे आहे थोडासा, थोडंसं आणि पाणी मिळवायला लागणार वाटतं.
त्याच्या.
थोडंसं हलकं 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 वास.
हे तळतोय जॅक, तर ते पण होत आले.
पण लाड.
माझा नवरा सगळ्या जेवणा बिवणात सगळ्यात एक्सपर्ट आहे. <laughs> कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर देऊ शकता सहखुशीने. घ्याल ना? अशा प्रकारे आपला सेकंड फराळ पण झालेला आहे रेडी.
लाडू.
आलो आम्ही
आधी आधी.
आम्ही घरी आलोय आणि आता दिवस संपलाय. सो कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून आणि भरभरून प्रेम द्या, सपोर्ट करा, लाईक शेअर अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सो भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.